शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम सुरू केला आहे.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी स्तुत्य पुढाकार घेत आमदार आपल्या भेटीला हा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी एकता नगर, कर्णिक नगर, पद्मनगर सोसायटी तसेच परिसरातील नागरिकांच्या भेटी घेऊन समस्या जाणून घेत या समस्यांच्या सोडवणुकीसाठी कार्यवाही सुरू केली आहे. आमदार देवेंद्र कोठे यांच्या या पुढाकाराचे नागरिकांनी कौतुक केले. एकतानगर सभागृहात आयोजित या उपक्रमाप्रसंगी कर्णिकनगर भाग एक ते तीन, एकतानगर व पद्मनगर येथील नागरिकांच्या भेटी घेत भागातील महिलांच्या, ज्येष्ठांच्या समस्या जाणून घेतल्या. शासकीय कर्मचाऱ्यांच्या या वसाहतींना प्रामुख्याने भेडसावणाऱ्या शर्तभंग, बी टू हस्तांतर यासारखे सोसायटीचे प्रश्न शासन दरबारी पाठपुरावा करून सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचा शब्द आमदार कोठे यांनी दिला. या भागातील रस्ते, ड्रेनेज, लाईट, उद्याने त्याचसोबत परिवहन सेवेबाबतची नागरिकांची निवेदने स्वीकारली आणि प्राधान्याने विकास कामांसाठी निधी देऊन भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. श्री आदिशक्ती देवी मंदिर आणि परिसराची आमदार कोठे यांनी नागरिकांच्या सोबत जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. आमदार आपल्या भेटीला या उपक्रमाप्रसंगी माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, रामेश्वरी बिरू, गुरुशांत धुत्तरगावकर, भाजपा शहर चिटणीस बजरंग कुलकर्णी, नागेश सरगम, सुरेश चिक्काळी, दत्तात्रय पोसा, भीमाशंकर जवळे, धनराज जानकर, बंटी क्षीरसागर, एकता नगर सोसायटीचे चेअरमन विष्णू माने, सचिव हेने, अंबादास इंदापुरे, शशिकला कसपटे तसेच भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.